बरोबर 5 वाजता बघा गाडी आली आमची मिनी ट्रॅव्हलर. आली की जागा धरायसाठी गडबड सगळी गेली, शेवट मी होतो. मग आमची बारकी म्हणती, पप्पा मी बसले. आमची दिदी बी म्हणली, आबा माझं मेकअप ओके. नंतर आमचं सगळं पुढचं ऑपरेटर वगैरे गाणं बिण्याची तयार करतोय, कुठलं लावायचं कुठलं नाही. मग काय चालली होती आपली गाडी सुरळीत मस्तपैकी. नंतर मग पुढं आमची बारकी म्हणली, काकापाशी बसून म्हणली, मला हेच गाणं लावायचे, नाच रे मोरा. मग काय लागली थिरकायला. आणि मग आमच्या बारकीचा एन्जॉय चालू होता. एन्जॉय चालू चालू होता. अण्णा म्हणले, तुमचा मला मोबाईल द्या, असं असं करायचं आहे. मग अण्णांनी बी फोन दिला काढून लगेच. मग म्हणले, एक फोन लावायचा आहे महत्त्वाचा. दिला ना. मग काय नाचता नाचताच फोन लावती बघा.
हॅलो, कानाला कानाला.
नाही लागलाच नाही फोन. मग परत डायरेक्ट आता आलो आमच्या घोडेवाडी वारुगड, आमचं एक गाव आहे, तिथं आमचे चुलते चुलत भाऊ वगैरे आहेत, त्यांना बी न्यायचं होतं. आमचं नियोजन ठरलं होतं तसं तसं तशी फॅमिली ती सगळी आमची चुलत भाऊ चुलते वगैरे बसले आणि सगळी ओके. बसल्यानंतर थोरले म्हणले, ओके चला जाऊ द्या. पुढे गेल्यानंतर परत आमची बहीण बुध इथे थांबली होती, दाजी दोघं, तिला पण यायचं होतं, ती त्या वाट बघत होते. मग ती बी बसल्या बसल्या अक्कासाहेब म्हणले, हाय कर जागा मला, हाय हो म्हणलं. असं नंतर सगळी सगळी बसल्यानंतर सगळी ओके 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 आहेत का? आहेत सगळी. सगळे चेक करून म्हणले, गाडी आपली क्लिअर आणि फुल. आम्ही आणि मास्तर दोघं बसलो होतो. मास्तर म्हणले ओके. नंतर आम्ही पुसेगावमध्ये गेलो की सेवागिरी महाराजांचं दर्शन केलं पहिलं, कारण जाता जाता रूटवर लागले होते. नंतर या दोन आमच्या बारक्या पोरी थिरकायला लागल्या, आमच्या अण्णाची पोरगी आणि मास्तरची पोरगी बघा. कुठलं गाणं होतं काय माहीत, पण नाचत होत्या. नंतर काय जाता जाता भुका लागल्या होत्या मांजळ्या. मग काय एक हॉटेल मिसळकर दिसलं कुठंतरी रस्त्याच्या कडला जाता जाता. मग म्हणले मिसळचा आस्वाद घेऊया. आणि मग काय आली की मिसळ. मग काय मस्त देते बायकोला वडापाव घेऊन आणि आपला आपण निघाणा लावलाय बघा. मग काय बारकी म्हणली, पप्पा मी पण दूध पिऊन घेते बघा. चालतंय म्हणल्यानंतर मग आपलं ज्योतिबा देवाच्या डोंगरावर पोचल्यानंतर आतमध्ये असा व्ह्यू होता. मागं जत्रा झाली होती ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. मग सगळी म्हणले आपले फोटो बिटो काढा गेला का, काढलं बिडलं सगळं ओके. मध्ये बारकी म्हणली माझं बी काढा पप्पा. असा व्ह्यू होता बघा, एकदम झकास दर्शन झालं मनसोक्त बरं वाटल्यानंतर विसावा जेवणासाठी घरून भाकऱ्या चपात्या मटकीची भाजी वगैरे सुकं पातळ काय बनवून आणलं होतं खाण्यासारखं. असं सगळ्यांनी मिळून मस्तपैकी जेवण वगैरे करून झाडाखाली बसून आस्वाद घेत अशी आमची सफर झाली बघा. ज्योतिबा पालीचे खंडोबा अशी यात्रा. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ तुम्ही सांगा.